amaravati जिल्ह्यातल्या Nandgaon Khandeshwar तालुक्यातल्या गोळेगाव जगतपूर मार्गावरील पुलाचं काम दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. दरम्यान इथल्या एका खड्ड्यात पडून पारधीपाड्यातील एका सहा वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बालकाच्या मृत्यूवर पारधी समाज बांधवांनी रोष व्यक्त केलाय.
गोळेगाव जगतपूर रस्त्याच्या पुलाचं काम गेल्या दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. विविध घटनांमध्ये वर्षभरात पारधी समाजाच्या चार बालकांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. दरम्यान जगतपूर येथील रोनक दिगंबर पवार वय वर्षे सहा हा अर्धवट पुलाच्या बांधकामाजवळ गेला होता. दरम्यान येथील एका खड्ड्यात पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. बालकाच्या मृत्यूमुळे पारधी समाजात रोष निर्माण झाला आहे. पारधी समाजानं बालकाचं शवविच्छेदन करण्यास नकार दिला आणि ग्रामीण रुग्णालयात गोंधळ घातला. त्यामुळे इथं काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान पोलिसांच्या मध्यस्थीनं आणि शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी समजूत काढल्यानं बालकाचा मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यात आला. तर अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप पारधी समाजातील नागरिकांनी केला आहे.